दरम्यान पुण्यासह राज्यभरात मुसळधार पावसाची नोंद झाली आहे. पुणे जिल्ह्यातील बारामतीमध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे यंत्रणा सतर्क झाली आहे. राज्यभरात देखील अनेक भागात ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. आजची नक्की काय परिस्थिती आहे हे जाणून घेऊयात पुणे वेधशाळेतून. बारामतीमधील अतिवृष्टीची राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार यांनी पाहणी केली आहे. गेल्या 2-3 दिवसांपासून बारामतीत जोरदार पाऊस कोसळतोय. काल ज्या पद्धतीनं पाऊस झाला, कॅनॉल फुटला, त्यानंतर परिस्थिती गंभीर झाली. शेतकऱ्यांनी अनेकांनी मला संपर्क साधला, मी कालपासून या परिस्थितीचा आढावा घेतेय असं सुनेत्रा पवार यांनी म्हटलंय. तर नुकसानीवर तोडगा काढण्याचा प्रयत्न केला जाईल असंही त्या म्हणाल्यात.
आपण सगळ्यांनी पाहिलंच आहे की कालपासून म्हणजे एक 2-3 दिवसापासून बारामतीत सततधार पाऊस चालू आहे आणि काल म्हणजे अगदी कहरच झालेला आहे. आपण सगळ्यांनी बघितलंय पाण्याची परिस्थिती कशी आहे. आणि काल मी या ठिकाणी होते, दोन ठिकाणी मी पंढरपूरला निघाले होते, त्या दोन ठिकाणी मला कॅनल फुटल्या तेव्हाच अनेक शेतकऱ्यांचे बऱ्याच गावांमधनं फोन सतत चालू होते. त्यांना मी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देऊन त्यांच्या ज्यांच्या काय अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी कालच प्रयत्न केले. बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत. आता आज सकाळी कालपासून दादाही पाहणी करत आहेत आणि नक्कीच यामुळे सगळ्यांना मदत होणार आहे. पण झालं ते नुकसान भरून येणार नाही, पण सगळ्याच ठिकाणी म्हणजे फक्त बारामती तालुक्याच्या सगळ्याच ठिकाणी वेगवेगळ्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांच्या बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे. ते आता दादा पाहणी करतायत, कलेक्टर साहेब पण आहेत, सर्व अधिकारी वर्ग आहे. त्यामुळे नक्कीच याच्यावरती जे पंचनामे असतील किंवा अजून काय गोष्टी असतील तर त्याच्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न करतायत सगळेजण. Thank you.